नमस्कार, आपल्या सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. इयत्ता 10वी इतिहास व राज्यशास्त्र या पाठ्यपुस्तकातील प्रकरण क्रमांक 5 प्रसार माध्यमे आणि इतिहास या पाठाचे भाग 1 आणि भाग 2 असे दोन व्हिडिओ आपण पाठीमागे पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 6 मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या पाठाचा अभ्यास करणार आहोत. या पाठाचा अभ्यास करत असताना मनोरंजनाची आवश्यकता, लोकनाट्य, मराठी रंगभूमी, भारतीय चित्रपटसृष्टी आणि मनोरंजन क्षेत्रातील व्यावसायिक संधी या 5 मुद्द्यांच्या आधारे आपण हा पाठ अभ्यासणार आहोत. मनोरंजन हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. तर मनोरंजन नेमकं कशाच्या माध्यमातून होत असतं? ज्या गोष्टी व्यक्तीच्या मनाला विरंगुळा मिळवून देणाऱ्या असतात अशा घटकांना, अशा साधनांना आपण मनोरंजनाची साधने असे म्हणत असतो. यामध्ये निरनिराळे छंद असतील, वेगवेगळे खेळ असतील, नाटक असेल, चित्रपट असेल किंवा इतर करमणुकीची वेगवेगळी साधनं असतील, ज्याच्यामध्ये गाणी ऐकणं असेल, गाणी म्हणणं असेल, लेखन असेल, वाचन असेल, चित्र काढणं असेल इत्यादी वेगवेगळ्या सवयींचा या मनोरंजनामध्ये समावेश होत असतो. या मनोरंजनाची आवश्यकता का आहे हा आपला पहिला मुद्दा आहे. व्यक्तीचे निखर मनोरंजन जे असते ते त्याच्या वाढीसाठी, त्याच्या चांगल्या वाढीसाठी महत्त्वाचे असते. आपण जे जीवन जगत असतो ते जीवन चाकोरीबद्ध जीवन असतं आणि या चाकोरीबद्ध जीवनातील कंटाळा दूर करण्यासाठी म्हणून, आपणाला थोडासा उत्साह वाटावा यासाठी म्हणून, थोडं ताजेपणा वाटावा यासाठी म्हणून, शरीराला उत्साह मिळावा, कार्यशक्ती मिळावी यासाठी म्हणून मनोरंजन हे महत्त्वाचे काम करते. छंद किंवा एखादा खेळ यांची जोपासना केल्यामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. प्राचीन भारतामध्ये किंवा मध्ययुगीन भारतामध्ये वेगवेगळे सण, उत्सव, सोहळे, खेळ, नाच गाणी इत्यादींच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मनोरंजन होत होते आणि हीच त्या काळातील मनोरंजनाची साधने होती. परंतु आधुनिक काळामध्ये ही मनोरंजनाची जी साधनं आहेत ती बदलत गेली. वेगवेगळी अनेक मनोरंजनाची साधने उपलब्ध होत गेलीत आणि मग अशी कोणती साधनं उपलब्ध होत गेलीत तर त्याचे वर्गीकरण आपणाला करा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मनोरंजनाचे जे वर्गीकरण आहे ते आपणाला दोन प्रकारामध्ये करता येते. त्याच्यामध्ये पहिलं मनोरंजन जे आहे ते कृतिशील मनोरंजन आणि दुसरं मनोरंजन जे आहे ते अकृतिशील मनोरंजन.
आता कृतिशील मनोरंजन म्हणजे काय? जेव्हा एखाद्या क्रियेमध्ये व्यक्तीचा प्रत्यक्ष असा सहभाग असतो, मग तो प्रत्यक्ष सहभाग शारीरिक असेल, प्रत्यक्ष सहभाग मानसिक असेल, तर अशा मनोरंजनाला कृतिशील मनोरंजन असं आपण म्हणू शकतो. ज्याच्यामध्ये खेळ असतील, हस्तव्यवसाय असतील, चित्र काढणं असेल, तर याला आपणाला कृतिशील मनोरंजन असं म्हणता येईल. आणि मग अकृतिशील मनोरंजन म्हणजे काय? तर ज्याच्यामध्ये आपली प्रत्यक्ष कृती नसते. जेव्हा एखादा आपण खेळाचा सामना पाहत असतो, टीव्ही पाहत असतो, संगीत ऐकत असतो, चित्रपट पाहत असतो, गाणं ऐकत असतो, तर तेव्हा ते मनोरंजन हे अकृतिशील पातळीवरती असते. म्हणजेच काय, तर त्यामध्ये फक्त आपली भूमिका ही प्रेक्षकाची असते, आपली कृती त्यामध्ये महत्वाची नसते. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की इतिहास विषयाशी निगडीत कृतिशील आणि अकृतिशील मनोरंजनाचा तक्ता तयार करा असा एक उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण करायचा आहे. पुढील या पाठातील मुद्दा आहे तो म्हणजे लोकनाट्य. आता लोकनाट्याच्या दृष्टीनं अनेक घटक या ठिकाणी आपल्याला पाहायचे आहेत आणि त्यातील पहिला उपघटक आहे तो म्हणजे कठपुतळ्यांचा प्रयोग. आपल्याला या ठिकाणी एक चित्र दिसतंय, जे चित्र आहे कळसूत्री बाहुल्यांच्या खेळाचं. या कळसूत्री बाहुल्या किंवा कठपुतळ्या ज्या आहेत त्यांच्या संदर्भाने आपण माहिती या ठिकाणी पहिल्यांदा घेऊया. मोहनजोदडो असेल, हडप्पा संस्कृती असेल, ग्रीकची संस्कृती असेल किंवा इजिप्तची संस्कृती असेल, या काळामध्ये जे उत्खनन झालं त्या उत्खननामध्ये वेगवेगळ्या बाहुल्यांचे जे अवशेष सापडले त्या कठपुतळ्यांप्रमाणेच वापरले असण्याची शक्यता त्यातून व्यक्त केली जाते आणि यावरून हा खेळ हा प्राचीन आहे असे आपणाला म्हणता येईल. पंचतंत्र आणि महाभारत यांच्यामध्ये या खेळांचा उल्लेख आपणाला आढळतो. प्राचीन भारतामध्ये या ज्या बाहुल्या होत्या या बाहुल्या बनवण्यासाठी वेगवेगळ्या घटकांचा वापर केला जात होता, ज्याच्यामध्ये लाकूड असेल, लोकर, कातडे, शिंगे, हस्तिदंत यांचा वापर प्रामुख्याने केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या खेळाच्या दोन पद्धती आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. त्यामध्ये पहिली पद्धत आहे ती म्हणजे राजस्थानी पद्धत आणि दुसरी पद्धत आहे ती म्हणजे दाक्षिणात्य पद्धत. अशा दोन पद्धती आपल्याला सांगता येतील. कळसूत्री बाहुल्यांचा खेळ किंवा कठपुतळ्यांचे प्रयोग हे वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, महाराष्ट्र, राजस्थान, आसाम, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये कठपुतळींचे प्रयोग करणारे कलावंत आहेत. कठपुतळीचा प्रयोग रंगवण्यासाठी सूत्रधाराचं जे कौशल्य आहे, म्हणजे या खेळामध्ये सूत्रधार हा महत्वाचा असतो, त्याच्याकडे असणारं कौशल्य महत्वाचे असते. लहान रंगमंच, प्रकाश, ध्वनी यांचा सूचक असा उपयोग याच्यामध्ये केलेला असतो आणि त्यामुळेच तो खेळ आपणाला आकर्षक वाटतो. याच्यामध्ये छाया बाहुली, हातबाहुली, काठी बाहुली आणि सूत्रबाहुली असे चार प्रकार या कठपुतळ्यांच्या प्रयोगाचे आपल्याला सांगता येतील. लोकनाट्यामधील पुढील भाग आहे तो म्हणजे दशावतारी नाटक. दशावतारी नाटके जी आहेत हा महाराष्ट्रातील लोकनाट्याचा एक महत्त्वाचा प्रकार आहे. सुगीनंतर कोकण आणि गोवा या भागामध्ये दशावतारी नाटकाचे प्रयोग होत असतात. दशावतारी नाटके जी आहेत याच्यामध्ये वेगवेगळे अवतार समाविष्ट असतात, ज्याच्यामध्ये मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या 10 अवतारांचा समावेश या नाटकामध्ये असतो. सर्वप्रथम विघ्नहर्त्या गणपतीला सूत्रधार जो असतो तो आवाहन करतो. दशावतारी नाटकातील पात्रांचा जो अभिनय आहे तो अभिनय, रंगभूषा, वेशभूषा या सर्व परंपरागत असतात आणि नाटकातील बहुतेक भाग हा पद्यमय असतो, गाण्याच्या स्वरूपामध्ये असतो. काही संवाद पात्रे स्वयंस्फूर्तीने बोलतात, देवासाठी लाकडी मुखवटे वापरतात. नाटकाचा शेवट हा हंडी फोडून आणि दहीखाला वाटणे, आरती करणे या कृतीनं होत असतो. आपल्याला या ठिकाणी एक फोटो पाहायला मिळतोय, मी दुसरा एक फोटो या ठिकाणी दाखवतो. हे दोन फोटो जे आहेत या दोन फोटो पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की याच्यामध्ये असणारे जे सगळी पात्र आहेत ती पात्र दशावतारी जे 10 अवतार आपणाला सांगितलेले आहेत मगाशी, तर ते 10 अवतार आपल्याला या नाटकामधून पाहायला मिळतात. 18व्या शतकामध्ये श्यामजी नाईक काळे यांनी दशावतारी खेळ दाखवणारा एक फड स्थापन केला आणि तो फड घेऊन ते महाराष्ट्रभर फिरत असत. विष्णुदास भावे यांनी दशावतारी नाट्यतंत्राचे संस्करण करून आपली पौराणिक नाटके सादर केली आणि यामुळे मराठी नाटकाची पूर्वपीठिका दशावतारी नाटकांपर्यंत जाते हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. लोकनाट्यामधील पुढील मुद्दा आहे तो म्हणजे भजन. भजन हा घटक आपल्या सर्वांशी संबंधित आहे. आपण कधी ना कधीतरी ते भजन ऐकलेलं आहे, भजनामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत, पाहिलेलं आहे. भजनामध्ये टाळ, मृदुंग असेल, पखवाज असेल इत्यादी वाद्यांच्या साथीत ईश्वर गुणवर्णनपर किंवा नामस्मरणपर काव्यरचना गाणे यास आपण भजन असे म्हणत असतो. भजनाचे चक्री भजन आणि सोंगी भजन असे दोन प्रकार या ठिकाणी पडतात. हे दोन प्रकार काय आहेत? चक्री भजन म्हणजे न थांबता चक्राकार फिरत भजन म्हणणे, याला चक्री भजन असे म्हणतात. आणि सोंगी भजन म्हणजे काय, तर देवभक्तांची भूमिका घेऊन संवाद रूपामध्ये भजन म्हणणे याला सोंगी भजन असे म्हणतात. अलीकडच्या काळामध्ये भजनाचा एक प्रकार ज्याला आपण खंजिरी भजन असं म्हणतो, ते खंजिरी भजन लोकप्रिय करण्याचं काम संत तुकडोजी महाराज यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी संत तुकडोजी महाराजांचा फोटो आपण पाहतो आहोत, ज्या फोटोमध्ये त्यांच्या हातामध्ये आपल्याला खंजीर असलेली पाहायला मिळते, जे खंजिरी भजन त्यांनी स्वतः लोकप्रिय केलं. उत्तर भारतामध्ये संत तुलसीदास, महाकवी सूरदास, संत मीराबाई, संत कबीर यांची भजने प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी कृती आपणाला सांगितलेली आहे. तुलसीदास, सूरदास, मीराबाई आणि कबीर या संतांची भजने ऐका व ती संगीत शिक्षकांच्या किंवा जाणकारांच्या मदतीने समजून घ्या असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला यांचे फोटो पाहायला मिळतील. हे सूरदास यांचा एक फोटो आहे, त्यानंतर संत कबीर यांचा एक फोटो आहे आणि संत मीराबाई यांचा एक फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. कर्नाटकामध्ये पुरंदरदास, कनकदास, विजयदास, बोधेंद्र गुरुस्वामी, त्यागराज आदींच्या रचना भजनामध्ये गायल्या जातात. गुजरातमध्ये संत नरसी मेहता यांनी भक्ती संप्रदायास चालना दिली. महाराष्ट्रात संत नामदेवांनी वारकरी पंथाच्या माध्यमातून भजन कीर्तनास प्रोत्साहन दिले. वारकरी संप्रदायाने नामस्मरणाचा प्रकार म्हणून भजनास वैभव प्राप्त करून दिले. या ठिकाणी नरसी मेहता यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय, जे गुजरातमधील एक महत्वाचे संत म्हणून आपणाला सांगता येते. यानंतर लोकनाट्यातील पुढील एक महत्वाचा भाग घटक आहे तो म्हणजे कीर्तन. परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक म्हणून नारद मुनी यांना ओळखले जातं. संत नामदेवांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार असं म्हटले जाते. त्यांच्यानंतर अन्य संतांनी या परंपरेचा प्रसार केला. कीर्तनकारास हरिदास किंवा कथेकरी बुवा असे सुद्धा म्हणतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कीर्तन करणाऱ्यास पोशाख, विद्वत्ता, वक्तृत्व, गायन, वादन, नृत्य, विनोद याकडे लक्ष द्यावे लागते. त्याच्या अंगी बहुश्रुतता असावी लागते. कीर्तन मंदिरात किंवा मंदिराच्या परिसरामध्ये केले जाते. कीर्तन हा एक महत्वाचा लोकनाट्यातील प्रकार आहे. या ठिकाणी पुढील एक मुद्दा सांगितलेला आहे, तो आहे माहीत करून घ्या. कीर्तनकाराच्या नारदीय अथवा हरिदासी आणि वारकरी अशा दोन मुख्य परंपरा आहेत. नारदीय किंवा हरिदासी आणि दुसरी परंपरा आहे ती म्हणजे वारकरी कीर्तन. तर ह्या दोन मुख्य परंपरा आहेत. हरिदासी कीर्तन हे एकपत्री प्रयोगासारखे असते. या कीर्तनात पूर्वरंग आणि उत्तररंग असे दोन भाग असतात. नमन, निरूपणाचा अभंग, निरूपण याला पूर्वरंग आणि उदाहरणादाखल एखादे आख्यान सांगणे याला उत्तररंग असे म्हणतात. वारकरी कीर्तनामध्ये सामूहिकतेवर भर दिलेला असतो. कीर्तनकाराबरोबर टाळकऱ्यांचा सहभाग असतो. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात राष्ट्रीय कीर्तन नावाचा एक नवा प्रकार पुढे आला आणि हे कीर्तन नारदीय कीर्तनाप्रमाणेच सादर केले जाते. त्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीतील नेते, शास्त्रज्ञ, समाजसुधारक अशा थोर लोकांच्या चरित्राच्या आधारे समाज प्रबोधन करण्यावरती भर दिलेला असतो. त्याची सुरुवात वाईचे दत्तोपंत पटवर्धन यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याशिवाय महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजानेही कीर्तनकारांना कीर्तनाच्या माध्यमातून समाजाच्या जागृतीचे महत्त्वाचे कार्य केले. त्यानंतर संत गाडगे महाराजांची कीर्तने ही सत्यशोधकी कीर्तनाशी नाते सांगणारी होती. जातीभेद निर्मूलन, स्वच्छता, व्यसनमुक्ती यासारख्या सामाजिक प्रश्नांवरती, सामाजिक विषयांवरती ते त्यांच्या कीर्तनातून लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करत असत. अशा पद्धतीनं आजच्या या मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये आपण मनोरंजनाची आवश्यकता आणि लोकनाट्य या दुसऱ्या मुद्द्यातील कठपुतळ्यांचा प्रयोग, दशावतारी नाटक, भजन आणि कीर्तन या मुद्द्यांचा अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण या लोकनाट्यामधील पुढील मुद्दे लळित, तमाशा आणि भारूड असे पुढील मुद्दे पाहणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसह. या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.